RBI म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक लवकरच एक नवा नियम घेऊन येणार आहे. ते म्हणजे तुम्ही तुमच्या कर्जाचा हप्ता भरला नाही, म्हणजेच EMI वेळेत भरला नाही, तर तुम्ही घेतलेले स्मार्टफोन, स्मार्ट TV, washing मशीनसारखी उपकरणं ही थेट बँकेकडून लॉक केली जातील. आता या नियमाचा उद्देश काय, तर छोट्या कर्जांची वसुली सोपी करणं असं आहे. सुरुवातीला स्मार्टफोन, TV आणि इतर डिजिटल उपकरणं यामध्ये या सुविधा लागू होणार आहेत. मात्र ग्राहकांच्या डेटा आणि सुरक्षिततेचा शिवाय गोपनीयतेचा प्रश्न उपस्थित होतो. यात उपकरण फक्त लॉक होईल, पण त्यासाठी ग्राहकाची स्पष्ट सहमती आवश्यक असणार आहे. EMI भरला नसेल तर उपकरण लॉक करण्यासाठी किती वेळ लागेल, किती वेळा सूचना दिल्या जातील आणि वाद निवारणाची प्रक्रिया काय असेल याबाबत मात्र अजूनही स्पष्टता नाही आहे. शिवाय RBI अद्यापही या निर्णयासंदर्भात बँका आणि वित्तीय संस्थांशी चर्चा करते. अद्याप या नियमाची अंमलबजावणी सुरू झालेली नाही. या प्रस्तावित नियमामुळे छोटे कर्ज वसूल करण्याच्या प्रक्रियेला सुलभता येऊ शकते आणि ग्राहकांच्या अधिकारांचं संरक्षण आणि डेटा सुरक्षेची हमी सुनिश्चित करणं हे आवश्यक असणार आहे. तरी हा नियम लागू झाला तर तुम्हा आम्हाला आपण EMIवर घेतलेल्या उपकरणांबाबत जागरूक राहणं आवश्यक असेल आणि आपल्याला EMI वेळेत भरावे लागणार आहेत. तरी आपल्याला ही माहिती आवडली असेल तर फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.